आपण सर्व उपस्थित झालेला त्या या पालेगावचं ग्रामदैवत आई कालिका मातेच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनाही वंदन करतोय. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आज पालेगाव तील आमचा कोण आणि आमच्या साहिलनगरचे सर्व मनसूरभाईच्या नेतृत्वाखाली पक्ष करणारे माझ्या लाडक्या भगिनी असतील, माझ्या या संपूर्ण ग्रामपंचायतीमधील येणारे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी असतील, यांचं पहिल्या प्रथम मी मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि तुम्हाला धन्यवाद पण देतो. आज या भव्य दिव्य अशा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले युवा सेनेचे पदाधिकारी विकास शेठ गोगावले, त्याचप्रमाणे आमचे विजयप्पा सावंत, सुरेश महाडिक, आमचे बंधू तरडे, त्याचप्रमाणे आता व्यासपीठावर भरगच्च आहेत की नावं घेता घेता मला मी मानगावच्या पुढे पोहोचल तोपर्यंत, तर व्यासपीठावरील असलेले माझे सर्व मान्यवर कार्यकर्ते, पदाधिकारी, जितू शेठ सावंत सहित सर्व, म्हणजे आज समोर उपस्थित असलेला संपूर्ण जनसमुदाय, या जनसमुदायाने आजच दाखवून दिलेलं आहे. विकासने माई सांगितलं, ये तो एक झाकी है और बहुत कुछ बाकी है. ही झलक आहे, ट्रेलर आहे, पिक्चर तर बाकीच आहे. बऱ्याचशा लोकांनी आता देव पाण्यात बुडवून ठेवलेले आहेत वेगळ्या कारणासाठी. त्यांचे देव जसे आमदारकीला आम्ही वर येऊ दिले नाही, तसे आता येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका पण येऊन देणार नाही. हा माझा शब्द आहे माझ्या या कालिका मातेच्या समोर. म्हणजे नेहमी इथनं जाता येताना कालिका मातेला नमस्कार केल्याशिवाय आम्ही जात नाही, लक्षात ठेवा. इतर लोक काय करतील आम्हाला नाही माहिती, परंतु मला याची पूर्ण कल्पना आहे. मंजूर, तुम्ही लोकांनी जो आता पहिला शब्द आमच्याकडे मागितलेला आहे की पालेगावाचं गांधार पाले व्हावं, हा माझा तुम्हाला पहिला शब्द आहे. निवडणुका झाल्यानंतर हे काम तुम्हाला करून देण्याची जबाबदारी आहे माझी.
जो महत्वाचा मुद्दा आहे तुमचा की जो बायपास रस्ता काही टेक्निकल बाबीच्या अनुषंगाने राहिला होता, आमचे जुने सहकारी कार्यकर्ते, आमचे राजूभाऊ असेल, आदेश असेल, असे अनेक शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख यांनी एवढा मोठा पाठपुरावा केला, एवढा मोठा पाठपुरावा केला, कारण तुम्ही आमच्याकडे नसल्यामुळे तुम्ही आमच्याकडे येऊ शकत नव्हता. तुम्ही ज्यांच्याकडे जात होतात त्यांनी काय उत्तर दिलं ते आम्हाला माहिती नाही. परंतु भरत शेटने एकदा एका कामाचा जर पाठपुरावा केला तर ते पूर्ण होईपर्यंत त्याचा आम्ही पिछा सोडत नाहीये. गावातले दोन्ही साकव, तिन्ही साकवाची कामं साकवणार आहे जितू, तुम्हाला एक 2-3 दिवसामध्ये कामं सुरू करून निवडणुकीच्या शक्यतो अगोदर ही कामं आतली पूर्ण करून देण्याची जबाबदारी आज या व्यासपीठावरती घेतोय. हा आमचा पहिला शब्द आहे तुम्हाला. म्हणजे जी महत्वाची बाब आहे की छोट्या मुलांना शाळेत जायचं असेल, काही जायचं असेल, तर जी काय रस्ता क्रॉसिंग करून जी काय अडचण निर्माण झालेली होती ती येत्या काही दिवसामध्ये ती पण आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतोय. त्याचं कारण जे आम्ही शब्द दिला होता, पहिले तिथले लाईटचे पोल हटवा. आम्ही 2-3 दिवसापूर्वीच मला वाटतं लाईटचे पोल हटवले गेलेले आहेत. जेसीबी लावलं होतं का? आज साफसफाई आम्ही चालू केलेली आहे. काही लोकांना शंका वाटते अजून आमचा पक्षप्रवेश घेण्यापुरतं काय दाखवतायत का ना काय. आतापर्यंत भरत शेटनी जे जे शब्द दिलेले आहेत, एखादा उदाहरण कुठलंही आम्हाला दाखवा की तो शब्द आमचा पूर्ण झालेला नाही आहे. वेळ येईल तेव्हा आम्ही आमच्या खिशातले पैसे टाकून काही कामं करून देतो. हा आतापर्यंतचा इतिहास आहे आणि म्हणूनच लोकांनी आम्हाला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 4 वेळेला निवडून दिलेला आहे. लोकांना वेड लागलाय काय? मनसूर, तुला आम्ही 2-3 वेळेला निरोप पाठवले होते. रोज डाळ भात खातोस, एकदा तरी आमच्याकडे जरा दुसरं काय खायला ये. पण तू काय आला नाही, 27 वर्ष डाळ भातच खाईत बसला आणि नंतर त्याला कळलं. पण हरकत नाही आहे, त्याचा प्रामाणिकपणा होता, त्याबद्दल त्याला दाद द्यायला पाहिजे. आणि म्हणून आज जो काय पक्षप्रवेश तुमचा होणार आहे, खरं असं म्हटलं गेलेलं आहे, कधीतरी वेगळंपण आल्यानंतर कळायला लागतं की आपण याच्या अगोदर का लवकर आलो नाही, किंवा अनेक लोक, अनेक आता महाडमध्ये जवळजवळ मी या 4 दिवसामध्ये 6 पक्षप्रवेश केले, 6 पक्षप्रवेश त्यांचीच लोक. काल तर आमच्या एका त्या ताईने, विचारी ताईने शहर अध्यक्ष त्यांची, त्यांनी काल सांगून टाकलं की शेठ, माझी काही वर्ष फुकट गेली. बोले, आम्हाला माहिती नव्हतं. बोलो, आता आमच्याकडे आलेली आहेस, आम्ही काय बदल करतो ते तू पहा. आणि म्हणून तुम्हाला आज सांगतो, आज माझ्या मुस्लिम भगिनी आहेत, मुस्लिम बांधव आहेत, सांगावं आम्हाला कधीतरी तुम्ही. गेली 30 वर्षाच्या वरती आम्ही राजकारण करतोय. गावचा सरपंच झालो, पंचायत समितीचा अपक्ष सदस्य झालो, दोन वेळेला जिल्हा परिषद मला लोकांनी निवडून दिलं, दोन वेळेला मी सभापती झालो, दोन वेळेला माझी पत्नी सदस्य झाली आणि सलग चार वेळेला माझ्या कार्यकर्त्यांनी, मतदार बांधवांनी आमदार म्हणून निवडून दिलं आणि त्यांच्या आशीर्वादावरती आज मी मंत्री म्हणून तुमच्या समोर उभा आहे. आम्ही आमदार आणि मंत्रिपदाचा तोरा कधी मिरवत नाही. मनसूर, तुमचे नेते एकदा आमदार झाले तर त्यांना वाटलं आपण आकाशाला हात लावले. आम्ही तसं कधी करत नाही, करणार पण नाही आहे, कारण आम्हाला कल्पना आहे. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आम्ही काम करतोय, तेव्हा शेतामध्ये काय मेहनत करावी लागते हे आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून करता सामान्यातला सामान्य कार्यकर्ता असला तरी तो भरत शेठच्या हाताखालून बाहेर जात नाहीये. त्याचं कारण वेळ प्रसंग कधी कोणावरती येईल हे कोण सांगू शकत नाही आहे. म्हणजे आम्ही नेहमी लोकांना सांगितलेलं आहे, माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे, त्याला काही उपयोग नाही आहे. आणि म्हणून करता त्या लोकांना विचारा, प्रत्येक कार्यकर्त्याला कोणावरती प्रसंग आलाय आणि भरत शेठ, विकास शेठ किंवा आमची पत्नी नाही उभी राहिली असा एकही माणूस बोलू शकत नाही आहे. कुठलाही प्रसंग असू द्या, कुठलाही, कारण देणारा वरती बसलेला, आपण फक्त निमित्ताला धनी आहोत. आपण त्याचे सेवक म्हणून काम करतोय. देणारा आपला ईश्वराने अल्लाह आहे. त्यासाठी कधीही आपण माघारपाळी कधी घ्यायची नसते. म्हणजे असो, जे तुमच्या सगळ्यांचं स्वप्न आहे की आम्हाला हा लवकरात लवकर हा बायपासचा रस्ता त्वरित पूर्ण करून द्यावा, त्यासाठी मी आज तुम्हाला शब्द देतोय. लक्षात ठेवा, आज सोमवार आहे आणि सोमवारच्या दिवशी दिलेला शब्द आणि मंगळवारच्या दिलेला दिवशी शब्द हा कधी आमचा आतापर्यंत वाया गेलेला ना, हा मी तुम्हाला शब्द देऊ इच्छितो. म्हणजे आदिवासी वाडीचा एक रस्ता आहे, का झाला नाही काय नाही ते आम्हाला माहिती नाही, पण तू जो काय रस्ता आहे, आता बौद्धवाडीतली मागच्या वेळेला लोक आले आमचे बिचारे, ते पण तुझ्यासारखे अनेक वर्ष तुमच्या बरोबर होते, परंतु मधल्या काळामध्ये त्यांनी पाहिलं, बघितलं आणि ते आमच्या बरोबर आले. त्यांचं आम्ही स्वागत केलं, त्यांच्या कामाला सुरुवाती केली. छोटंसंच काम त्यांनी मागितलं, मोठं नाही मागितलं. आणि म्हणून आदिवासीवाडी असो, काही असो, आता एक हॉस्पिटल आपण तुमच्या वरती तिकडं एक सुपर फॅसिलिटीचं केंबुर्लीच्या वरती करतोय. म्हणजे केंबुर्ली आणि आपल्या मध्ये तर म्हणजे ते पण चांगलं तुमच्या सगळ्यांच्या उपयोगाचं होणार आहे. म्हणजे आता नगरपालिकेची निवडणूक आहे, नगरपालिकेमधली आपली पण काही लोक अजून मतं तिकडे थोडीशी आहेत मला वाटतं तुमची, पण आता नगरपालिकेलाच पहिलं आम्ही दाखवून देणार आहोत की ही नगरपालिका भरत शेठ आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते, सहकारी, महाडवासीय या सगळ्यांच्या माध्यमातून त्यावरती भगवा फडकवण्याचं काम मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने करणार आहे. तेही तुम्हाला आज आम्ही सांगू इच्छितो. आजच आम्ही उमेदवारी अर्ज भरले. आज आम्हाला मगाशी उतेकर, नाव काय त्याचं? निलेश उतेकर, त्यांनी सांगितलं, वस्तुस्थिती त्यांनी सांगितली आणि पत्रकारांनी पण सांगितलं की कालची गर्दी किती होती आणि त्याच्यापेक्षा आमची गर्दी किती होती. लोकांना फक्त आम्ही हाक मारली होती. आमचा रेकॉर्ड आहे आतापर्यंत 4 वेळेला या महाडच्या नगरीमध्ये रेकॉर्ड ब्रेक लोक आणण्याचं काम या चारही आमदारकीच्या निवडणुकीला आम्ही केलं होतं, हे आम्हाला आठवतंय. आणि म्हणून करता मी महाडवासियांना सांगितलं, जर तुम्हाला निवडणुका जिंकायच्या असतील तर कालच्या सभेत कालच्या त्यांच्या लोकांपेक्षा थोडी तरी लोक जास्त असणं गरजेचं आहे आणि ते आज माझ्या कार्यकर्त्यांनी करून दाखवलं. आणि म्हणून आजचा हा पक्षप्रवेश खरं म्हणजे आता विकासनी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. मला एक पुण्याला जायचं लग्नाला, तिथून उद्या कॅबिनेटची मीटिंग आहे आणि कॅबिनेटची मीटिंग संपल्यानंतर उद्या परत आम्ही येणार. ते 2 तारखेपर्यंत महाड शहर आम्ही सोडणार नाही. 2 तारखेला निवडणूक होणार, 3 तारखेला विजय मिरवणूक घेऊन आम्ही पुन्हा एकदा आपल्या कामाला सुरुवात करणार आहे. तेही तुम्हाला आज आम्ही सांगू इच्छितो. आम्ही आत्मविश्वासाने बोलतो. आम्ही लोकांना काय सांगतो की जोपर्यंत तुमची नियत आणि नीतिमत्ता बिघडत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी हरवू शकत नाही आहे. मागच्या वेळेला लोकांना असं वाटलं की 3 वेळेला प्रभाकर मोरे झाले, चौथ्या वेळेला नाही निवडून आले. 3 वेळेला नानासाहेब पुरोहित निवडून आले, चौथ्या वेळेला नाही निवडून आले. तेव्हा थोडं विरोधकांना आणि तुला पण वाटलं असेल कदाचित, म्हणून तू आमच्याबरोबर आला नाहीस तेव्हा, त्यांना वाटलं असेल की बाबा आता चौथ्या वेळेला भरत शेठ काय निवडून येणार नाही. परंतु मला खात्री होती, मला आत्मविश्वास होता, माझ्याबरोबर गोरगरिबांचा आशीर्वाद होता. आणि म्हणून करता मी सांगत होतो की जोपर्यंत माझी नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत हे 10 पक्ष जर एकत्र आले तरी भरत शेठला हरवू शकत नाही आहे. आणि तो शब्द तुम्ही खरा करून दाखवला, त्याबद्दल तुमचे लाख लाख तुम्हाला धन्यवाद. म्हणजे काय लागतंय हो? एखाद्याचं शाळेचं ऍडमिशन असेल त्याला मदत, एखादा आजारी पडला त्याला मदत, एखाद्याचं काय अडलं नडलं काय झालं त्याला मदत. काय पाहिजे लोकांना? एखाद्याच्या सुख दुःखामध्ये त्याच्या भेट घेणं, लग्न असेल, कार्य असेल, कोण आजारी पडला असेल त्याला भेटणं, काय लागतंय हो? मी माझ्या पहिल्या वेळेला आता ते नेते नाही आहेत, पण त्यांनी काय सांगितलं होतं की लोकांची कार्य, माती, बारसं पाचवा करून आमदार होता येतं काय? मी त्यातलाच आमदार झालेलो एक कार्यकर्ता आहे. मला त्यावेळेला पण हिनवलं की यांना शिक्षण नाही, हे जाऊन तिथं काय करणार? आम्ही चमत्कारिक माणसं आहोत. तुमचं शिक्षण भले जास्त होतं, पण चमत्कार आमच्याकडे होता. आणि म्हणून एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळेला लोकांनी तुम्हाला घरी बसवलं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आम्ही काम करतो ते प्रामाणिकपणे. आम्ही लोकांना शब्द देतो तो पूर्ण करतो. सांगा बरे हो तुम्ही मंडळी, माझ्या मुस्लिम बांधवांनी कोणी पण गेल्या 35 वर्षामध्ये भरत शेठ कार्यकर्ता झाल्यापासून कधी तुमचा वादविवाद होऊन दिलाय का? तुमच्या कुठ्या मुलीची छेड काढून कोणी दिले का? तुम्हाला कोणाला अडचणीत आणून दिले का? तुमच्या अडचणी आल्या त्या दूर करण्याचं काम या भरत शेठनी केलेलं आहे. हे कोणाला नाकारता येणार नाही आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, कोणी कोणाशी युती केली, आघाडी केली, काही केली, पण जोपर्यंत आम्हाला पूर्ण विश्वास आहे तोपर्यंत हे कोणी आम्हाला हरवू शकणार नाही आहे. पहिली तर आपण झलक देतोय ती महानगरपालिकेची आणि दुसरी झलक देणार आहोत ती पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची. मागच्या वेळेला 5च्या 5 जिल्हा परिषद आणि 10 पैकी 9 पंचायत समिती आपण काढल्या होत्या आणि तेव्हा तर आपण आमदार होतो, आता आपण नामदार आहे. 10च्या 10 पंचायत समिती आणि 5च्या 5 जिल्हा परिषद या तुम्हाला या वेळेला आपण निवडून आणून देतो. आणि त्याच्या विजयाची नांदी आज मनसूर तू आणि तुझ्या सर्व या कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशाने होणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, कोणी कितीही काही बोलू द्या आणि काही करू द्या, कोण समाजावरती जातोय, कोण जातीवरती जातोय, कोण धर्मावरती जातोय, आम्हाला कळलंच नाही. माणसं हीच जात आणि माणसं हा समाज. परंतु काही लोक समाजाचा उपयोग करून चालले. मी ह्या समाजाचा माझ्याकडे बघा, बघतो तुम्हाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला, काळजी करू नका. कारण आम्ही काम करतोय ते बोलतोय. जर काम करत नसलो तर मला मतदान मागायचा तुमच्याकडे मला अधिकार नाही आहे. असा कुठला गाव आहे, कुठली वाडी आहे, कुठला मोहल्ला आहे, कुठली बौद्धवाडी आहे की तिथं भरत शेठनी काम केलं नाही? काय तुमची हैसियत आहे हो? या मतदारसंघामध्ये दोन दोन वेळेला खासदार झाले, आम्ही निवडून दिलं. या वेळेला सांगतायत आम्हाला दुर्बीणमधून आणि काचेमधून, चष्म्यामधून आम्हाला बघायला लागेल विकास कुठं झालाय. त्यांना आज उत्तर दिलं आम्ही महाडच्या रॅलीमध्ये की महाडचा विकास काय, मोहल्ल्यातलं हापूस तलावाचं काम काय एवढ्या वर्षात कोण करू शकलं नव्हतं?
आता तिथं आपण तुम्हाला सामाजिक सभागृह देतोय मोहल्ल्यासाठी. आतल्या गल्ली बोळातले रस्ते 15-15 वर्ष काही नगरसेवक होते, त्यांनी ती गटारं पण नाही करू शकले. मला काल लोकांनी सांगितलं, मुस्लिम भगिनीने बांधवांनी, बोले आमच्या मोहल्ल्यात गटारं पण नाही केले की जे नगरसेवक होते ते. भाभी, तुम्हाला आता सांगतो, सांगा तुमचे नातेवाईक असेल, कार्यकर्ते सगळ्यांना, ही नगरपालिका आमच्या ताब्यात दिल्यानंतर जर पहिली कुठली सुधारणा असेल तर ती माझ्या या दोन्ही मोहल्ल्याची असणार आहे, तेही तुम्हाला सांगतो. म्हणजे बाकी जे काय काम आहेत ते आम्ही सांगितलं. आता मोपऱ्याची मंडळी त्या दिवशी संपूर्ण गाव आमच्याकडे आला, त्यांनी पाहिलं काम मंजूर नाही तरी पण आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. आहेत ना मोपऱ्यातली लोक असतील मला वाटतं इथं काही, मग सांगा बरी, आम्ही शासनाची वाट बघत बसलो नाही आहे. आता पाल्यातल्या अंतर्गत जे काय साखव बनवतो ना आपण, त्याची पण अजून मंजुरी नाही आहे, तरी पण आम्ही 2 दिवसात त्या कामाला सुरुवात करतोय. आले ना मटेरियलची गाडी आले, 2 दिवसात जिथून तुम्ही सगळ्यांना घेऊन मनसूर तुम्ही जाऊन त्या साकवांचं भूमिपूजन करायचं आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये जो बायपासचा रस्ता आहे तो पण तुम्हाला करून देतो. आणि मग जी काय गावातली राहिलेली लोक आहेत, आम्हाला तरी पाहू द्या काय नक्की खरं तुमच्याकडे आहे ते. जर आम्ही शब्द दिला होता तो झाला नसता रस्ता तर तुम्हाला परत जाण्याचा मार्ग मोकळा होता, पण तुम्ही न येता पण आज आम्ही कामं सुरू करतोय. हा आमचा शब्द आहे, हा शिवसेनेचा शब्द आहे, हा कोणाचा आयऱ्या गैऱ्याचा शब्द नाही आहे. म्हणजे किती वर्ष महाड शहरामध्ये पाणी येत होतो? गेल्या 3 वर्षामध्ये एकदा तरी पाणी आले का मला दाखवून द्या बरी. बिचारे व्यापारी मागे बोलले, शेठ आम्ही हात जोडतो, आम्ही आता महाड सोडतो, कारण तुला आम्ही दरवर्षी पुरामध्ये किती भिजायचं. पण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाड शहराचा कायापालट करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. ज्यावेळेला महापूर आला तेव्हा 3 दिवस स्वतः शिंदे साहेब इथं होते. त्यांनी त्या गाड्या पाठवल्या, लोक पाठवले, कमिशनर पाठवले, सगळे पाठवले आणि संपूर्ण कचरा साफ करून दिला. तेवढं थांबलो नाही आम्ही. 31 कोटी रुपये देऊन या संपूर्ण सावित्री काळ आणि आमच्या गांधारीच्या, आमच्या शिवतरच्या सगळ्या नद्यांचा गाळ काढला. आता परत आम्ही 20 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. निवडणुका झाल्यानंतर त्या कामाला सुरुवात करतोय. दोन्ही मोठे जुटे आणि या गांधारीचा पण गाळ हा संपूर्ण काढण्याचं काम आज तुम्हाला आम्ही शब्द देतोय की परत कधीही 15 वर्षापर्यंत या महाड शहरामध्ये पाणी शिरणार नाही, हा माझा शब्द आहे तुम्हा मंडळींना. मंडळी काय पाहिजे लो? तुम्हाला तुमची कामं पाहिजे ते आम्ही देतोय.
तटकरे आज येऊन काय बोलले? हजारो कोटीचा निधी टाकलाय बोलतात, पण आम्हाला दिसत नाही. काळा चष्मा लावणाऱ्याला विकास कसा काय दिसेल? त्याला असा चष्मा लावावा लागतो. आम्ही लावत नाही, पण एक स्टाईल म्हणून लावलाय, दाखवतो त्यांना. त्याचं कारण आहे मंडळी, म्हणजे आम्ही काम करतो ते बोलतो. आणि माझ्या माता भगिनींना विनंती आहे, आज तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात मुस्लिम भगिनी इथं आलेल्या आहात. काही प्रसंग असो, काही काही कधी काळजी करायचं कारण नाही. भरत शेठ जोपर्यंत या मतदारसंघामध्ये आहे तोपर्यंत तुम्हाला कोणालाही कसलीही काळजी करायचं कारण लागणार नाही. हा माझा मुस्लिम बांधव आणि माझ्या सगळ्या समाजाला शब्द आहे. म्हणजे काय शायनिंग मारतायत लोक. आम्ही कधीतरी वादविवाद करायचा प्रयत्न केलाय, भानगडी करायचा प्रयत्न केलाय. दुजा आता यावेळेला आम्हाला थोडी कमी मतदान केले मोहल्ले मोहल्ल्यातून, म्हणून आम्ही त्यांना विसरलो नाही. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही काळजी करायचं कारण नाही, काही अडचणी आल्या पण ते आम्ही दूर करतोय. आणि म्हणून आज होणारा आजचा हा पक्षप्रवेश हा संपूर्ण मतदारसंघामधली ही विजयाची नांदी ठरणार आहे. आणि सगळ्या व्यासपीठावर माझ्या कार्यकर्ते, पदाधिकारी सगळ्यांना सांगतो, सगळ्यांनी हातात हात घालून काम करायचं आहे. विजयाचं समीकरण, विजयाची गणितं हे आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी बसून ठरवतो. आणि जी काय तुमची इच्छा अपेक्षा आहे, कारण बऱ्याचशा लोकांना वाटतंय की मनसूरभाईला आपल्यात घेतल्यानंतर तिकीट देतील का नाही, त्याची तुम्ही कोणी काळजी करायचं कारण नाही आहे. या निवडणुका झाल्यानंतर इकडच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यावेळेला तुम्हाला दिसाल त्या काळकाईच्या समोर आम्ही काय काय शब्द दिलेले आहेत ते या भरत शेठचे तुम्हाला कबूल करून द्यायचे काम माझे सगळे व्यासपीठावरील मान्यवर मंडळी करणार आहेत. इक्बाल शेख, आमिर कुठं खाली बसला होता? हा आहे ना दोन्ही तुडील. हा म्हणजे कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, आता गेल्या अनेक वर्षाचा अनुभव आहे, तू पण या मनसूर बरोबरच होतास, पण गेल्या 2 वर्षाच्या अगोदरपासून आमिर सारख्या एक कार्यकर्त्याला कळलं की भरत शेठ काय चीज आहे. आणि म्हणून तुम्हाला मी प्रेमाने सांगतो की आम्ही प्रेमाने बरोबर चालणारी माणसं आहोत, आम्ही चुकीचं कधी करणार नाही. आणि आम्हाला वाटलं की बाबा आमचं काय चुकलं, आम्ही 4 पावलं मागं सरकूया, पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ कधी झुकत नाही, हा आमचा बाणा आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो की आज जे माझे मुस्लिम बांधव, माझ्या मुस्लिम भगिनी, माझ्या कोंडावरचे उतेकर कंपनी आणि त्यांच्या तिथली सर्व कार्यकर्ते जे काय आमचे पण तिथे लोक आहेत, असं काय नाही आहे, कारण तुम्ही नव्हता तरी पण आमच्या काही मुठभर शिलेदारांनी आमची खिंड लढवली. मग पाले गावातले असतील, कोंडावरचे असतील, साहिलनगरची पण आमची काही थोडीशी बांधव आहेत. आज आमचा काय रे तौशिफ, त्याचे बाबांना घेऊन कुठेतरी चिपळूणला गेल्या वाटतं. सगळ्यांनी तुम्ही सगळेजण एकत्र या आणि सांगाल ते काम करून देण्याची जबाबदारी मी आज घेतो. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मी शुभेच्छा देत असताना माझ्या मुस्लिम भगिनींना विनंती करतो आणि माझे मुस्लिम बांधव, उतेकर कंपनी सगळेच कोंडावरचे ह्यांनी खाली सगळ्यांनी उभे राहिले तर तुमचा एक चांगला फोटो, एक भरगच्च फोटो, असं नको वाटायला की मंसूरभाई बरोबर अरे किती लोक काय दिसत नाहीये, तर माझ्या पहिल्या महिला भगिनींचा फोटो एक दिसू द्या सगळ्या पेपरमध्ये आणि दुसरा फोटो माझे मुस्लिम बांधव आणि आमचे कोंडावरचे ह्या सगळ्या मंडळींचा. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला आणि आदिवासी वाडी तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.